शेतकरी मित्रांनो, कलम काडी निवडते वेळेस काय काय काळजी घेतली पाहिजे आणि कशा पद्धतीने कलम काडी निवडली पाहिजे, तर आपण पाच प्रकारच्या काड्या दाखवलेल्या तुम्हाला आणि यामध्ये सांगणार आहे की कशा पद्धतीने सर्वात योग्य काडी कोणची. तर सर्वप्रथम जर आपण विचार केला तर ही काडी ही काडी कवसर काडी, कारण की ही काडी जर आपण कलम केला तर ही काडी फुटत नाही, जेणेकरून कलम हा लवकर आपला सुकून जातो किंवा वाळतो, काडी ही वाळून जाते. तर ही काडी एक निवडायची नाही, कवसर काडी. दोन नंबरची ही काडी आपण बघू शकता, ही काडी चांगल्या पद्धतीने काडी, परंतु हिचा डोळा फुगलेला नाही आणि ह्याला डोळा पण नाही. तर अशी देखील काडी निवडायची नाही की जेणेकरून आपल्याला कलम आपला फुटणार नाही, डोळा बाहेर निघणार नाही. तीन नंबरची काडी, ही जी साईजचा जर विचार केला आपण तर पेन्सिलच्या आकारापेक्षा जास्त प्रमाणामध्ये मोठी काडी, जे पण आपलं खालचं खोंटा असतं त्या काडीवर त्या खोंटावरती आपल्याला अशा पद्धतीने काडी ही चालत नाही. चार नंबरची काडी जर विचार केला तर अशा पद्धतीने हिला डोळा नाही, ही देखील काडी चालते, परंतु याला जास्त प्रमाणामध्ये फांद्या फोडण्यासाठी टाईम लागतो आणि जास्त प्रमाणामध्ये झाड वा वाढत नाही आपलं कलम केल्यानंतर. तर हे देखील काडी निवडायची नाही. तर मग काडी निवडायची अशी, ही काडी पेन्सिलच्या आकाराची पाच ते सहा सेंटीमीटर लांबीची देखील काडी आणि डोळा देखील आपण बघू शकता की हिचा डोळा देखील फुगलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण कलम काडी निवडली पाहिजे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि यूट्यूब चॅनल देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.